आपल्याला नक्षल्यांकडनं दाऊदकडून धमक्या येत होत्या, मात्र तरीही Z+ सुरक्षा देण्यात आली नाही. आपल्याला जीवे मारण्याचा प्लॅन होता का असा सवाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. कोल्हापुरातील शिवसेनेच्या महाअधिवेशनातून त्यांनी हा आरोप केलाय. एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे.
एकनाथ शिंदे हा डरपोक नाही, हा निधड्या छातीचा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला आहे. काय तुमच्या मनामध्ये होतं की नक्षलांनी एकनाथ शिंदेची हत्या करावी, त्याचा खून करावा, काट्याने काटा निघावा, असं होतं का? अशी शंका मी सांगतो, कारण मी तुमचा अडथळा नव्हतो. तुम्ही मला अडथळा का समजत होते? जेव्हा तुमच्या परिवाराच्या मागे काहीतरी तुम्ही केलेले कृत्य बाहेर यायला लागलं तेव्हा तुम्ही दिल्लीला गेले आणि तुम्ही त्यांना कमिटमेंट करून आलात की आता आपण एकत्र येऊया आणि आपली युती करूया. म्हणजे एकदा नाही, तुम्ही दोनदा फसवलंय, दोनदा फसवलंय या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मोदी साहेबांना देखील.